तर मित्रांनो बेटावदचा बाजार वगैरे बघू शकता तुम्ही.
व्हिडिओ कॉल तर उचला.
इकडे काही जोडे आलेले आहे. ही देवाशेठची दावण आहे मित्रांनो,
किती नाव आहे तुम्ही?
समोरची दावण आहे, देवाशेठची दावण आहे.
अहो पहिले
इकडे काही एक दोन शेतकरी आलेले आहे
तुम्ही दिखी नाव आणि हा.
आणि काही जोड्या मित्रांनो, एक दोन जोडी इकडे आहे. ही मुस्ताक पटेलची जोडी आहे मित्रांनो आणि एक समोर एक जोडी आलेली आहे परत. असं छोटासा बाजार आहे मित्रांनो हा. आता कसं आहे याचा एक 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 दोन बाजार अगोदर चांगला बाजार भरत होता मित्रांनो. आता कसं आहे बरेच शेतकऱ्यांचे पेरणी वगैरे झालेली, जोडींचं काम झालेलं आहे मित्रांनो. त्यामुळे आज सध्या आता सध्या आता बाजारामध्ये सुद्धा जोड्या कमी येत आहे. एक जोड आहे मुस्ताक पटेल जवळ आणि इकडं काही आलेले आहे जोड्या. क्या किंमत है भाई जोड़ी?
हाँ, इसकी पंचानवे बोल.
कीमत कितनी है? पंचानवे बोल रहे हैं क्या?
हम्म.
पूरे क्या दांत को?
हाँ, पूरे.
सब काम की गारंटी?
सब गारंटी रहेंगे.
नमस्कार नमस्कार.
तुम्हाला व्हिडिओ देखा बडा हा I D I D चौकडा बडा व्हिडिओ देखा तुम्ही.
असं आहे का? कुठले तुम्ही? हा असं आहे का? असं आहे का?
हा.
तर मित्रांनो आपले सबस्क्रायबर आलेले आहे इथं बाजारामध्ये. कुठले आहे तुम्ही?
I D I
R डीचे आहे का? काय नाव तुमचं?
Om Sambhaji.
Om Sambhaji. तर मित्रांनो आपले चॅनलचे सबस्क्रायबर आहे, नेहमी आपल्या चॅनलचे व्हिडिओ पाहता मित्रांनो. तर आपल्याला भेटायला आलेले आहे मित्र इथं बाजारामध्ये. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. ही देवाशेठची दावण आहे. तर तुम्हाला पुढे जाऊन बैल वगैरे दाखवतो मी. तर हे बैल मित्रांनो आज कमीत कमी नऊ दहा बैल आहे मित्रांनो देवाशेठच्या दावणीला. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर देवाशेठचा पण तुम्हाला नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये, त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. सर्व शेती कामाच्या जोड्या आहे मित्रांनो, असं काही नाही का आता काही लाईन लावायला लागेल असं काहीच नाही. सर्व शेती कामाच्या आणि गॅरंटीच्या जोड्या तुम्हाला पाहायला भेटणार आहे देवाशेठकडे पण. नऊ दहा बैल आहे मित्रांनो त्यांच्याकडं आणि कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे त्यांच्याकडून. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर नक्की देवाशेठशी संपर्क करा, व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे तुमचा. तर किती जोड्या शेठ आपल्याकडे आज?
आज चार जोडी था.
चार जोड्या आहे का?
हो, पूर्ण गॅरंटी, मार्क्या पड्याची, आकलून पैसे दोन दिवस.
तर आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी भेटेल ना? आकलून पैसे. तर मित्रांनो मार्के पैशाची सुद्धा गॅरंटी राहणार आहे.
बस बस चांगलं घ्या बरं.
तर मोठ्या जोड्या आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि गॅरंटी राहील मित्रांनो कामाची, शेती कामाची सर्व गॅरंटीचे जोडे आहे. तर आता कसं आहे मित्रांनो, किंमत वगैरे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत नाही मी. तर कसं आहे, तुम्ही किंमत ऐकून मग तुमच्या मनात गैरसमज निर्माण होतो. तर डायरेक्ट इथं दावणीवर या मित्रांनो. आणि जर इथं दावणीवर यायचं जमत नसेल तर त्यांच्याशी कॉलवरती बोलून घ्या, फोन करा त्यांना.
दूर आहे तो बैल बांध नाही बैल.